વંદેરી બના મોબાઈલ મોબાઈલ જનતે છે कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील अमित शहाजी असतील नड्डाजी असतील आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील त्याचप्रमाणे सर्व जे घटक पक्षाचे सर्व नेते असतील आदरणीय शिंदे साहेब असतील अजितदादा असतील आणि सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी सर्व आमचे कार्यकर्ते आर एस एस परिवार आपला बजरंग दल त्याचप्रमाणे इथे नातूभाऊंनी पण मदत केलेली आहे सगळ्यांची खूप खूप मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जात कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी, जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून नेहमी संपर्कात राहून जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जे जी काही शिकवण ह्या दहा वर्षामध्ये दिली तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि मी एवढीच जनतेला जे काही जनतेने मला अशिर, आशीर्वाद देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेलं आहे तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या पाच वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न जवळपास आत्ता जो अजून दोन तीन राऊंड बाकी आहे आत्तापर्यंत काही अडीच लाखाच्या आसपास लीड आता जे आकडेवाडी आम्ही घेतो आहे तर अडीच लाख पर्यंत आजपर्यंत केलेला आहे काल ते तीन लाख मिळेल असं म्हटलं होतं आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना दिसतात बघा शेवटी एक अंदाज असतो मी कालही तुम्हाला बोलले की एक्झिट जाता एक अंदाज आपण सांगत असतो लीड एक ते दीड लाखाचा मी अंदाज माझ्या व्यक्त बाबतीमधला होता पण आज अपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे त्याचा आनंद आहे मोठे मी तेच सांगितलं की शेवटी निवडून देणारा हा मतदार आहे आणि तिकीट मिळून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदार मतदारसंघामध्ये राहिले त्यांचे कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे मी तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आणि आणि त्याचा काम जास्त करून मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांच पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघ संघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचे चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे निश्चित त्याचासुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील कारण मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिलांना सक्षम करायचं करा काम आहे ग्रामीण भागापर्यंत पोचायचं काम केलेलं आहे आणि आज आपण बघतोय की पन्नास टक्के आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे जो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी पार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे त्याचा फायदा झाला कोणत्या कामाला प्राधान्य देणार तुम्ही आता पुढच्या का आपल्या जळगाव जिल्ह्याचा जो, जो विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्या वेळेस आम्ही जास्त भर देणार आहे कारण आत्ताची काळाची गरज आहे सिंचन हे पहिलं टार्गेट राहणार आहे आणि काम बघा किती विकास काम केले तर ते न संपणारे असतात प्राधान्य असे अनेक विषय आहेत मग महिलांचे विषय आहे शेतकऱ्यांचे विषय आहे रोजगाराचे विषय आहेत असे अनेक विषय आहेत जे आम्ही येणाऱ्या पाच वर्षांमध्ये योग्य पद्धतीने त्याला घ्यायचे घरातच आपल्याला विरोधक पाहायला मिळाले दुसऱ्या पक्षातला आपल्याला विरोध होता बघा मी हे निवडणूक आहे आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे मी नी माझा निर्णय आधी सुद्धा ठाम होता आणि आज आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली कार्यकर्ते पाठीशी राहिले नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतोय याच्यावर फरक पडत नाही शेवटी ही विचारधारेची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासून प्रयत्न केलेला आहे एक आवड आधीपासून मी राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टी मध्ये राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलं टप्प्यात नाथा भाऊची खंबीर साथ तुम्हाला मिळाली काय म्हणाल नक्कीच बघा ह्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अनेक नेते भारतीय जनता आणि त्याच्यातले एक नेते आदरणीय नाथाभाऊ मध्ये मदत आणि आपली आपली जबाबदारी समजून या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी प्रत्येकाने कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे कोणी कमी जास्त असं म्हणता येणार नाही ना प्रत्येकाचं योगदान या सगळ्या निवडणुकीमध्ये राहिलेलं देश, असून देशात मात्र अपेक्षित यश मिळताना बघत अजून पूर्ण निकाल आलेला नाहीये मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत आपल्या समोर निकाल येईल आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस सुद्धा जास्त म्हणजे च्या वर आम्ही पार नक्कीच विधानसाहेबांनी जी आकडेवारी पाहिली मग त्यांनी माझं नीड चांगलाय खर्च कुठेतरी कमी पडलाय का मी आता सांगितलं बघा निकतानगर विधानसभेमध्ये नाथाभोनी पण काम केलं आहे तिथे स्थानिक आमदार जे आहे चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा काम केलं आहे भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे आज माझं होमटाऊन आहे ते त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे लोकांशी आहे कार्यकर्त्यांशी मेहनत आहे म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिचं म्हटल्यानंतर फरक पडतो विधानसभेला अजून सहा महिने बाकी आहे पण विधानसभेमध्ये पण उद्या आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातनं महायुतीच्या माध्यमातून दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण शेवटचा प्रश्न मंत्रिपदाची सध्या फक्त जनतेची सेवा करायची विद्यार्थी परिषदेची एक कार्यकर्ता आज खासदार म्हणून जनतेने निवडून दिलाय काय म्हणाल संजयबाई मुंबई शहाच्या सोळाव्या वर्षापासून कामाला विद्यार्थी वर्षा सुरुवात केली आहे आणि आज खासदार दिसते याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्षाचा काही विकास केला होता त्या विकासाची कास धरून आम्ही आज जनतेपुढे गेलो होतो आणि आर खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी अमित शहा जे पी नड्डाजी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब अजितदादा साहेब आमचे संकट मोर्चा सन्माननीय गिरीशभाऊ महाजन गुलाब भाऊ अनिलदादा आमचे राजूमामा गोळे आमचे किशोर अप्पा माझे लहान बंधू मंगेश दादा सुष्मन अबाब हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार सगळे मंत्री महोदय आमचे सगळे महायुतीचे सन्मानिय पदाधिकारी आणि जनता विश्वास विश्वासाने आम्हाला मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे पदाप्रेट आभार मानते धन्यवाद देतो काही दोन्ही खासदार महिला आहेत आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे महिलांसाठी तुमचं काय धोरण असं खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय म्हणजे रावेर लोकसभेला रक्षक त्यांच्या माध्यमातून तीन वेळा तिसऱ्यांदा त्या खासदार होत आहेत पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं होतं पहिल्यांदा या लोकसभेला कुठेतरी आज तिकीट दिलं गेलंय दोन हजार एकोणतीस ची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेला या ठिकाणी तिकीट दिले गेलंय मला वाटतं याचा परिपाक म्हणून आज महिलांचं मतदान होणार सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या आज कुठेतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण महिलांना उभं नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीकडून महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे याचा आम्हाला खरं म्हणजे या ठिकाणी अभिमान पण